घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव, लक्ष्मी एंटरप्राइजेस. फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, AC, cooler, TV, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण श्री लक्ष्मी enterprises, flora furniture steel electronic mall, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, शिवशाही न्यूजवर आपलं स्वागत करतो. खरं तर पंढरपूर ही महाराष्ट्राची आध्यात्मिक राजधानी आणि दक्षिण काशी म्हणून ओळखले जाते. पंढरपूरला आषाढी, कार्तिकी, माघी आणि चैत्री अशा चार मोठ्या वाऱ्या होतात. या वाऱ्यांना लाखो भाविक आपल्या लाडक्या विठुरायाच्या दर्शनाची आस घेऊन पंढरपूरला चालत येत असतात. मोठमोठ्या पायी दिंड्या निघतात, त्यामध्ये लाखो वारकरी पंढरपूरच्या दिशेने पायी चालत असतात. यामध्ये काही वारकरी असेही असतात की ज्यांना चालणं शक्य नाही, ते शारीरिकदृष्ट्या सक्षम नाहीत, तरी सुद्धा पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी ते सगळ्या प्रतिकूल परिस्थितीवर मात करून येत असतात. बार्शी तालुक्यातील खांडवी या गावचे लक्ष्मण दळवी हे आज माघी वारीनिमित्त पंढरपूरला आले होते. आपल्याला ते जाताना रस्त्यात भेटले. खरं तर त्यांना ते पायानं अपंग असल्यामुळं ते तीन चाकी सायकलवर खांडवी ते पंढरपूर जवळपास असा 100 किलोमीटरचा प्रवास करून पंढरपूरला येत आहेत आणि 2001 पासून म्हणजे आजपर्यंत अखंड त्यांची वारी चालू आहे. यामध्ये 23 वर्षांच्या वारीमध्ये त्यांनी कुठेही खंड पडू दिलेला नाही. खरं तर एखादा सुदृढ माणूस सुद्धा वारीला जाण्यासाठी टाळाटाळ करतो. त्यासाठी संतांनी अभंग सुद्धा लिहून ठेवलेला आहे की आवाज जाते पंढरपुरा, वेशीपासून येते घरा. परंतु असं कोणतंही कारण न सांगता सर्व प्रतिकूल परिस्थितीवर मात करत दळवी हे वारी करत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की या 23 वर्षातला प्रवास कसा होता. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
लक्ष्मण दळवी.
बर, मला सांगा, गेली 23 वर्षे तुम्ही पंढरपूर ते खांडवी ते पंढरपूर अशी वारी करताय, तीन चाकी सायकलवर करताय, कसा अनुभव असतो?
काय नाही, यायचं आपलं जिथं प्रवास करत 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 यायचं.
बर.
मग आलं की आपल्याला कुठं जवळ टेक वाटेल तर टाकायचं, जिथं जेवण असेल तिथं जेवायचं, तिथं आपलं मोरी चालायचं.
कधीपासून वारी करताय ही?
तरी फार आषाढी कार्तिकी नाही तीन वारी करतो मी. मा काय ह्याला काही येत नाही, आपण चैत्राला येत नाही.
बर, किती वर्ष झाली वारी करताय?
हे आता 2001 पासूनच करतो म्हणायचं.
2001.
हा.
जेव्हा तुम्ही वारीला निघता, ह्या सायकलवर निघता, काय अडचणी येतात का तुम्हाला?
हा. हा. नाही, काय अडचण येत नाही, फक्त चढायला अडचण येते फक्त, बाकीच काही नाही.
बर, सायकल चालवण्यात काय अडचण नाही.
हा. हा.
नाही. बरं, लोक रस्त्याने येताना असेल किंवा पंढरपूरला असेल, कसं मदत करतात का?
ढकलतात की, ढकलते, ढकलू लागतात की, ढकलू लागतात, ढकलू लागतात, काय मदत करतात.
जिथं गरज पडेल तिथं ढकलू लागते. हां. आणि दर्शनाला गेल्यावर तिथं दर्शन रांगेत.
मी लांबनच दर्शन घेतो, गर्दीत नाही जात. उगं खोटं बोलू का तुम्हाला हॉर्डर?
बर, बरोबर. हां.
हा.
आणि ते शक्य पण नाही ना तुम्हाला सायकल घेऊन तिथं जाणं.
हा, आपलं लांबनच हात जोडायचं आणि यायचं.
नामदेव पायरीचं दर्शन घेता का?
हा.
बर बर, काय मागता पंढरपूरला एवढे वारी?
हा. काय नाही, आपलं हाई सेवा दे, माझ्या चांगलं चालू दे बस.
बर, काय व्यवसाय तुमचा?
हा. चप्पल धंदा करतो मी.
बर.
हम्म.
आणि विठ्ठलाला काय मागितलं म्हणजे सगळं सर्वसामान्य लोकांसाठी?
काय नाही, आपला धंदा पाणी चालू दे, सगळं हो दे, शेतकऱ्याला यश येऊ दे, सगळं बस, काय नको एवढं बाकी.
पाऊस पाणी चांगलं होते.
सांग पाणी.
ओके. तर अशा पद्धतीनं खरं तर अपंगत्वावर आणि प्रतिकूल परिस्थितीवर मात करून वारी करणारे हे लक्ष्मण दळवी हे पंढरपूरला गेली 23 वर्ष वारी करत आहेत आणि विठ्ठलाकडे ते स्वतःसाठी काही नाही मागत, तर शेतकऱ्यांना चांगले दिवस येऊ दे, पाऊस काळ चांगला होऊ दे आणि सर्व जगातली सगळी माणसं ही सुखी होऊ दे. कारण वारकरी संप्रदायाचा मुळात मंत्रच हे आहे की जो जे वांछील तो ते लाहो. अशा पद्धतीचे हे वारकरी संप्रदायाची भूमिका ते आपल्या या वारीतून पुढे चालवत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट कबीर देवकुळेसह सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.